रुग्णांच्या वेदना वाढवणारं वैराग आरोग्य केंद्र. एकाच डॉक्टरावर 17 गावांचं ओझं. इमारत नाही, औषधांचा तुटवडा, कर्मचाऱ्यांची कमतरता. जिल्ह्यातील सर्वात मोठं प्राथमिक आरोग्य केंद्रच रुग्णांना तासनतास थांबवून ठेवतंय. जिल्ह्यातील सर्वाधिक रुग्ण तपासले जाणारे केंद्र म्हणजे वैराग प्राथमिक आरोग्य केंद्र. पण आज हीच ओळख वेदनेत बदलली आहे. एका डॉक्टराच्या खांद्यावर तब्बल 250 ते 300 रुग्णांचं ओझं, कर्मचाऱ्यांचा तुटवडा आणि औषधांचा अभाव. त्यामुळे उपचारासाठी आलेल्या गोरगरीब शेतकरी रुग्णांना चक्क तासनतास रांगेत थांबावं लागत आहे. इमारत नाही, थिएटरच दवाखाना. आजही वैराग आरोग्य केंद्राला कायमस्वरूपी इमारत नाही. नव्याने उभारलेल्या ऑपरेशन थिएटरमधूनच संपूर्ण कारभार सुरू आहे. पोस्टमार्टमची सुविधा वर्षानुवर्ष बंद आहे. यामुळे आरोग्य केंद्रच आजारी पडलंय असं म्हणावं लागत आहे. औषध संपली, रुग्णांची वाढती गर्दी. सध्या परिसरात ताप, खोकला आणि सर्दीची साथ असल्याने रुग्णसंख्या दुपटीने वाढली आहे. पण 4 दिवसांपासून खोकल्यावर उपयोगी होणारं कफ सिरप संपलं आहे. पॅरासिटामोलसारख्या प्राथमिक गोळ्या नेहमीच टंचाईत. अशा स्थितीत रुग्णांना आशेने येऊनही रिकाम्या हाताने परत जावं लागत आहे. 10 लोकांवर 17 गावांचं ओझं. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन अंतर्गत काम करणारे कर्मचारी संपावर गेल्यामुळे मदत मिळत नाही. परिणामी 17 गावांसह वैराग शहराचं आरोग्य सांभाळण्याची जबाबदारी अवघ्या 10 जणांवर येऊन पडली आहे. त्यात एकच वैद्यकीय अधिकारी असल्याने रुग्ण तपासणीवर ताण दुप्पट झाला आहे. प्रशासनाचा उदासीनपणा. 2 महिन्यांपूर्वीच दुसऱ्या डॉक्टरांच्या कमतरतेबाबत कळवण्यात आलं होतं, पण अजूनही नियुक्ती झालेली नाही. दरम्यान औषधांचा साठा जिल्ह्यातील 77 केंद्रांमध्ये समान वाटला जातो. मात्र वैरागसारख्या जास्त रुग्णसंख्या असलेल्या केंद्राला प्रमाणात साठा मिळावा अशी मागणी असूनही प्रशासनाकडून मात्र दुर्लक्ष होत आहे. वैराग प्राथमिक आरोग्य केंद्र हे जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाचं केंद्र असूनही अशी दयनीय अवस्था निर्माण झालेली आहे. रुग्णांच्या वेदना आणि डॉक्टर कर्मचाऱ्यांचा ताण कमी करायचा असेल तर तातडीने औषध साठा वाढवून दुसरे वैद्यकीय अधिकारी व आवश्यक कर्मचारी नेमणे अत्यावश्यक आहे. अन्यथा जिल्ह्यातलं सर्वात मोठं केंद्रच आजारी अशी स्थिती आणखी भीषण होईल. वैराग प्राथमिक आरोग्य केंद्रातील कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी सेवेमध्ये रुजू झाले, मात्र त्यानंतर येथून गेले ते पुन्हा हजर झालेच नाहीत. आता या जागेबाबत निर्णय घेण्याच्या जिल्हास्तरावरून हालचाली सुरू झाल्या आहेत. लवकरच या ठिकाणी दुसरा वैद्यकीय अधिकारी मिळेल, त्यामुळे ज्या अडचण निर्माण झालेल्या आहेत त्यातून मार्ग निघेल, असं तालुका वैद्यकीय अधिकारी अनिता बांगर यांनी सांगितलेलं आहे.
अरुण दशरथ खरटमोल, वैराग. एवढं मोठं गाव असताना सुद्धा इथं दोन डॉक्टर नाहीत. एका डॉक्टर लोड येऊन किती त्रास आहे. लोक पावसात भिजते, ती कर्मचारी वाकड बोलते. ती गेल्या आठवड्यात मला तो पावसात भिजतो, काय करू म्हणते मला. अरे तुम्हाला पगार येईल मला, आम्ही बिनपगारी माणसं बोंबलं फिराय भिजायचं पावसात. औषध गोळ्या चांगल्या देत नाहीत.
गोळ्या बदलून मिळतात का त्याच असतात?
त्याच असेल पांढऱ्या सगळ्याला एक लाईनच, कसलाही पेशंट एकच लाईन.
नाव विष्णू उर्फ विलास गाटे. माझं गाव सारोळे. वैराग प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ठिकाणी तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी OPD इथं आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दररोज 300 ते 400 लोकांची इथं OPD चालते, परंतु या ठिकाणी एकच डॉक्टर आहेत. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी जो परिसर आहे, इमारत नादुरुस्त आहे म्हणून बाकीचा परिसर जे आहे तो स्वच्छता ठेवण्याची गरज आहे. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात पाणी उभं राहिलेलं असतं. त्या ठिकाणी मुरुम टाकून किंवा कॉन्क्रीट करण्याची गरज आहे. ज्या वेळेला इमारत होईल त्यावेळेला होईल, तोपर्यंत पावसाळ्यामध्ये साथीचे रोग आणखीन जादा पसरू शकतात, केवळ चिखल झाल्यामुळं किंवा पाणी उभं राहिल्यामुळं. त्यामुळे तातडीनं एक महिन्याच्या आत कॉन्क्रीट करण्याची गरज आहे पूर्ण परिसर आणि स्वच्छता ठेवण्याची गरज आहे. आणि या ठिकाणी जी काही लोकांना वैराग भागातल्या, त्याशिवाय इतर काही इथं बाजारपेठ असल्यामुळं जे आजारी लोक येतात, पेशंट येतात तालुक्याच्या म्हणजे परिसरातनं, वैराग पूर्व भागातनं किंवा आणखीन पश्चिम भागातनं, तर या परिसरातले जे येणारे पेशंट आहेत त्यांना या ठिकाणी फार मोठं वेळेच्या बाबतीत विचार करण्याची गरज आहे, कारण प्रत्येक पेशंटला गावाकडे जाण्याची गरज असते आणि इथं एक अर्धा तासाचं एक तासाच्या आत पेशंट रिकाम होण्याची गरज आहे, परंतु इथं 2-2 तास लाईनला उभं राहावं लागतं आणि एक डॉक्टर असल्यामुळे पुन्हा बाकीचं गोळ्या औषधाचं किंवा हे सगळ्या गोष्टीचा विचार केला तर या ठिकाणी फार मोठा अडचणीचा विषय आहे. तो जिल्हा परिषदेच्या DHOने तातडीनं आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याने त्याचा विचार करून तातडीनं पुढील गोष्टी ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याची गरज आहे, त्या सोडवल्या पाहिजे. नसता पुन्हा या पुढच्या दृष्टीनं वैराग भागातल्या लोकांना या जबाबदार अधिकाऱ्याच्या विरोधात आंदोलन करण्याची गरज आहे, ते करावं लागेल आम्हाला. मी माजी पंचायत समिती सदस्य आहे आणि यापूर्वी या कमिटीमध्ये इथं आरोग्य कमिटीत सदस्य होतो.